विविध प्रक्रियांची यशस्वी अंमलबजावणीमध्ये गोंडवाना विद्यापीठ राज्यात अव्वल. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाने राज्यातील तेरा सार्वजनिक अकृषी विद्यापीठांच्या कामकाजाची तपासणी केली. सेवाशर्ती कार्यक्रमाअंतर्गत राबविलेल्या या उपक्रमात विविध निकषांच्या आधारे विद्यापीठांची कशी कामगिरी केली आहे याचे मूल्यांकन विभागाने केले. या उपक्रमासाठी विद्यापीठाकडून कोणतेही अर्ज किंवा माहिती मागविली गेली नाही. विद्यापीठांनी शासनाकडे सादर केलेल्या माहितीच्या आधारे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक सत्रातील कामकाजाचे मूल्यमापन केले गेले. अर्न्स्ट यंग अँड कंपनीची मदत घेऊन हे मूल्यमापन केले गेले. यात आघाड्यावर उत्तम कामगिरी करीत गोंडवाना विद्यापीठाने अडुसष्ट गुण प्राप्त करीत राज्यात अव्वल स्थान प्राप्त केले आहे.